सोशल मीडियाच्या युगामध्ये अनेक लोक असे काही कारनामे करतात जे पाहिल्यावर आपल्याला ते पाहून आश्चर्य वाटतं आणि कधीकधी आपल्याला विचारही करावा लागतो. तर अशीच एक व्हिडिओ व्हायरल होते ज्यामध्ये आपण पाहिलं आणि ती व्हिडिओ पाहिली की तुम्हालासुद्धा खरोखरच आश्चर्य वाटेल. तर या संपूर्ण घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण फोर व्हीलर अनेक वेळा पाहतो, त्या फोर व्हीलरला कधीकधी जुगाड केलेला असतो आणि तो जुगाड आपण पाहून आश्चर्य वाटतं किंवा बाईकना सुद्धा अशा प्रकारचा जुगाड केलेला असतो. हे जुगाड आपण पाहिले की आपल्याला सुद्धा आश्चर्य वाटतं. तर सध्या असाच एक जुगाडाचा व्हिडिओ व्हायरल झाला. आपल्या घरामध्ये ज्या पद्धतीनं बेड असतो त्याच पद्धतीनं बेडच्या आकाराचा आकार देऊन बेड तयार करून या फोर व्हीलर गाडीवरती या तरुणानं बेड बनवला आहे आणि तो रस्त्यावरून ही गाडी चालवताना पाहायला भेटतो. अनेक लोक त्याच्या बाजूला बाईक घेऊन आहेत, ते सुद्धा या व्यक्तीचा व्हिडिओ रेकॉर्ड करतात. ही खाटेसारखी या बेडसारखी असणारी ही गाडी पुढे गेल्यानंतर सर्व लोक त्याकडे पाहत असतात. एवढ्यातच हा तरुण त्या गाडीच्या वरती उभा राहतो, म्हणजेच त्या बेडवरती उभा राहतो आणि पुढे रोडवरून जाताना पाहायला भेटतोय. याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला. लोकांनी कमेंट करत म्हटलं, खरोखरच असा जुगाड फक्त आपल्याला इंडियामध्येच पाहायला भेटेल. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरती Musafir one six nine four zero या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. आत्तापर्यंत एकावन्न हजारपेक्षा जास्त व्ह्यू या व्हिडिओसाठी आलेत. तर अनेक लोकांनी म्हटलं, खरोखरच जर टॅलेंट आणि जुगाड करायचं असेल तर इंडिया सर्वात जास्त पुढे आहे. तर अनेकांनी म्हटलं याच्या जुगाडाची तोड कोणी करू शकत नाही. तर काही जण म्हणतात असा जुगाड नेहमी आपल्याला पाहायला भेटतात. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.